धुळ्यातील राईनपाडा हत्याकांडाचे पडसाद आज विधानसभेत उमटले. मंगळवेढा तालुक्यातील नाथपंथी डवरी गोसावी समाजाचे पाच निष्पाप गरीब लोकांची हत्या करण्यात आली होती. पंढरपूर मंगळवेढ्याचे आमदार भारत भालके यांनी हा मुद्दा विधानसभेत उपस्थित केलाय. आमदार भारत भालके यांनी आज विधिमंडळात आक्रमकपणे मंगळवेढा तालुक्यातील नाथपंथी डवरी गोसावी समाजाचे पाच निष्पाप गरीब व्यक्तींना धुळे जिल्ह्यातील राईनपाडा या गावातील आठवडा बाजारात निर्घृणपणे अमानवीय मारहाण करून जिवंत ठार मारण्यात आलेल्या प्रकरणाला वाचा फोडून पीडित कुटुंबियांना तातडीने आर्थिक मदत, शासकीय नोकरी तसेच हा खटला जलद गती न्यायालयात चालून सरकारी वकील म्हणून उज्ज्वल निकम सारख्या हुशार वकिलाची नियुक्ती करून न्याय द्यावा व या समाजाची इतरही मागण्या तातडीने मार्गी लावून झालेल्या प्रकरणातील पीडित कुटुंबाचे पुनर्वसन सरकारने तातडीने घेण्याबाबत विधानसभेत न्याय मागितला. यावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आमदार भारत भालके यांच्या विषयाची तातडीने दखल घेऊन त्यांच्या सर्व मागण्या मान्य करणार असल्याचं विधानसभेत जाहीर केलं.
या समाजाला भटकंती करणारा समाज म्हणून शासनानं आज तागायत सत्तर वर्षात ओळखपत्र सुद्धा दिलं नाही. अध्यक्ष महाराज, ह्याच्यासाठी आपण वेगळा आयोग स्थापन करणार आहात का नाही? आणि दुसऱ्या बाजूला पारधी समाजाला विकास आराखडा तयार जसा केलेला त्या पद्धतीचा करावा ही माझी या सभागृहात मागणी आहे. अध्यक्ष महाराज, त्यांना राहायला घरं नाहीत, ते पालं टाकून राहत आहेत. अध्यक्ष महाराज, अत्यंत महत्वाचा विषय म्हणजे या लोकांना आपण जर न्याय द्यायचं काम करायचं असेल तर या लोकांच्यासाठी कायमस्वरूपी अशा पद्धतीचं अडीच टक्क्यामध्ये हे लोक आहेत एनटीबी मध्ये, ह्यांना त्यात सोळा जाती त्यामध्ये समावेश केलेले आहेत, ह्यांना काहीच मिळत नाही अध्यक्ष महाराज. आणि म्हणून माझी विनंती आहे या ठिकाणी त्यांना आर्थिक मदत तर झालीच पाहिजे.
याचे बरेच व्हिडिओ फुटेज आता उपलब्ध आहे, त्यामुळे जेवढे लोक या व्हिडिओ फुटेजमध्ये उपलब्ध आहेत प्रत्येकाला त्या ठिकाणी अटक चाललेली आहे. जो कोणी प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष या घटनेला जबाबदार असेल, मुख्य सूत्रधार ज्याला म्हणण्यात आलं त्यालाही अटक झालेली आहे, जे पळून गेलेले आहेत त्यांना शोधून अटक करण्यात येते. त्यामुळे याच्यामध्ये कोणालाही त्या ठिकाणी सोडण्यात येणार नाही, सगळ्यांना अटक होईल. या संदर्भात मी यापूर्वीच घोषणा केली आहे की या संदर्भात फास्ट ट्रॅक कोर्टातच हे प्रकरण आम्ही चालवू. चांगल्यातल्या चांगले वकील देऊन माणुसकीला काळीमा फासणाऱ्यांना त्या ठिकाणी कठोरात कठोर सजा झाली पाहिजे, या संदर्भातच कारवाई ही करण्यात येईल.
स्वस्थ व निरोगी आरोग्य हवंय? चला तर मग पंढरपुरातील डॉक्टर सुमित साळुंके यांचे नावाजलेले साळुंके डायग्नॉस्टिक सेंटर या सेंटरमध्ये खालील सुविधा आपल्यासाठी उपलब्ध आहेत, जसे की digital X-ray, sonography, whole body colour Doppler, image guided interventions, radiological procedures असे अनेक उपचार साळुंके डायग्नॉस्टिक सेंटरमध्ये आपल्याला मिळतील.
साळुंके डायग्नॉस्टिक सेंटर, तळमजला, जगताप बिल्डिंग, नवीन एस टी स्टँड समोर, महावीर नगर, पंढरपूर. मोबाईल नव्वद सदोतीस पंच्याण्णव सहासष्ट शहात्तर. वेळ सकाळी नऊ ते रात्री नऊ वाजेपर्यंत, तर रविवारी सकाळी नऊ ते दुपारी एक वाजेपर्यंत.